जिल्ह्यात शस्त्र व जमावबंदीचे आदेश लागू. हिंगोली. मे महिन्यात विविध सण, उत्सव, स्पर्धा आणि महापुरुषाच्या जयंती, सभा, बैठका, धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या दृष्टीने जिल्ह्यात शस्त्र व जमावबंदीचे आदेश लागू करण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी दिले आहेत. दिनांक 21 मे 2024 रोजी श्री नरसिंह जयंती, 23 मे रोजी बुद्ध पौर्णिमा, 28 मे रोजी स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती तसेच लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता लागू आहे. सध्या घडणाऱ्या राजकीय, सामाजिक घडामोडी, नागरिक, विविध संघटना, पक्ष यांच्या मार्गदर्शना संदर्भात मोर्चे, धरणे आंदोलन, रास्ता रोको, उपोषण करीत असतात. अशा विविध घटनामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे विविध प्रश्न हाताळण्यासाठी तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी संपूर्ण हिंगोली जिल्ह्यात दिनांक 16 मे 2024 रोजी मध्यरात्रीपासून ते दिनांक 30 मे 2024 रोजी मध्यरात्रीपर्यंत मुंबई पोलीस अधिनियम 1951चे कलम 37 अन्वये शस्त्र व जमावबंदीचे आदेश लागू करण्यात येत असल्याचे अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी यांनी आज दिनांक 17 मे रोजी सायंकाळी 4 वाजता जिल्हा माहिती कार्यालयाकडून प्राप्त झाले आहेत.